नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पुण्यासह काही जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला असून हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. पुण्यातील घाट परिसरात आज मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुण्याशिवाय रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा या जिल्ह्यांमध्येही ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला गेला आहे. पालघर, ठाणे, मुंबई, धुळे, नंदुरबार, नाशिक, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला असून इथे येलो अलर्ट देण्यात आला आहे. मुंबई शहर आणि उपनगरात आकाश ढगाळ राहील आणि अधूनमधून मध्यम ते जोरदार पाऊस पडेल. कमाल आणि किमान तापमान 31 अंश सेल्सिअस आणि 25 अंश सेल्सिअसच्या आसपास असेल. कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये घाटभागातील तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेग आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे पाऊस कसा आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा.